आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नांदगाव येथे तंत्र प्रदर्शन. टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तूंचे तंत्रज्ञानाचे सादरीकरण.
नांदगाव येथे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था विद्यालयात एकूण 18 वेगवेगळ्या प्रकारचे तंत्र मॉडेल उपकरणांचे सादरीकरण करण्यात आले होते. यात घरातील जुनी साडी, कपडे यापासून नवनवीन डिझाईन नवार साडी, ड्रेस तसेच नर्सरीसाठी टाकाऊ प्लास्टिक पासून बनवलेलं प्लॅनट, उदाहरणार्थ शेती उत्पादन, शेततळे, गॅस तसेच त्यांचे अनेक फायदे, किसान यंत्र, रिमोट कंट्रोलच्या साहाय्याने फवारणी, ग्रास कटर, स्मार्ट होम, वेगवेगळे जॅक असे अनेक विविध प्रकारच्या तंत्र उपक्रम विद्यार्थ्यांनी स्वतः खर्च करून बनवले आहे.
यातून प्रथम क्रमांक यश संपादन करणारे विद्यार्थींची जिल्हा स्तरावर निवड करण्यात येणार आहे. हे तंत्र प्रदर्शन सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत वसाहतीच्या आतील भागातील प्रांगणात ठेवण्यात आले होते. यात प्राचार्य सौ एस कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यालयीन गट निरीक्षक एन निकुंभ यांच्यासह सर्व वर्ग शिक्षकांचे शिक्षिकांचे सहकार्य लाभले आहे. शहरातील कमलाबाई विद्यालय, उर्दू शाळा, खाजगी औद्योगिक संस्था असे एकूण 289 विद्यार्थ्यांनी व 11 शिक्षकांनी तसेच पत्रकार, सामाजिक क्षेत्रातील अनेकांनी भेट देऊन तंत्र प्रशिक्षण संस्था सह विद्यार्थ्यांचे कौतुकही केले आहे. प्रज्ञानंद जाधव, नांदगाव तालुका प्रतिनिधी.
करता आम्ही आगेवर यूज केलेला आहे. जसं आगेवर आम्ही सोलर पॅनलला चार्ज करतोय. सोलर पॅनल चार्ज केल्यानंतर आम्ही जी बॅटरी आहे त्या बॅटरीला चार्ज करून घरातला सप्लाय चालू करतोय. घरातला सप्लाय फक्त घरातला सप्लाय न देता आम्ही शेतीसाठी पण तो सप्लाय यूज केलेला आहे. 12 व्होल्टची बॅटरी आहे ना, तर 12 व्होल्टची मोटर लावून आम्ही तो सप्लाय शेतीसाठी यूज केलेला आहे. शेतीसाठी पाणी किंवा चांगले उत्पादन मिळावं म्हणून. आणि यातून पडणारा जो प्लास्टिक आहे त्याचं रिसायकलिंग करून आम्ही घरातला नवनवीन स्पॉट बनवू शकतोय व जो सुका कचरा जाळून ज्याची जी माती निघते ना, त्याचा आम्ही शेतीसाठी उपयोग करू शकतो त्या मातीचा.
ही low duty spot welding machine आहे, बरोबर. ही आपण वेस्ट पासून बेस्ट बनवलेली आहे, म्हणजे खराब वस्तूंपासून आपण हिचं डायरेक्टली एका चांगल्या गोष्टीमध्ये रूपांतर केलेलं आहे. स्पॉट वेल्डिंग मशीन म्हणजे काय, आपले जे दोन पत्रे असतात, जे पण पातळ मटेरियल असतं त्याला वेल्ड करण्यासाठी आपण स्पॉट वेल्डिंगचा उपयोग करतो. तर हे जे दोन पत्रे असतात हे आपण डायरेक्टली वेल्ड करण्यासाठी असं वापरतो. हे वेल्ड झाले आता, बरोबर. याचा उपयोग कार, आपली जी कार असते, बरोबर, त्या कारचे जे दरवाजे असतात त्या दरवाजांच्या कोपऱ्याला जी पण वेल्डिंग केलेली असते ती असते स्पॉट वेल्डिंग मशीन, बरोबर. भविष्यात ह्या मॉडेलचा आम्ही मोठ्या मशीनमध्ये रूपांतर करण्याचा प्रयत्न करू. सध्यापुरते हा फक्त एक मॉडेलच आहे. ओके.
साडीपासून शिवलेलं आहे. वेस्टर्न इंडो वेस्टर्न ड्रेस आहे, कोरियन ड्रेस आहे आणि याला जास्त डिमांड असते, त्याच्यामुळे हा साडीपासून ट्राय शिवलेला आहे आणि पॅडेड बनवला आहे त्याला. आणि हाय लो क्वालिटी म्हणजे हाय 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 असतं ना आपलं, पार्टीमध्ये यूज केला जातो जास्त करून हा. आणि लाईट लाईट याला जास्त फॉर्ममध्ये आहे, त्याच्यामुळं हा साडीपासून रियूज साडी म्हणजे वेस्ट साडी असते ना, त्याला रियूज करून हा ड्रेस बनवला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.